हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा तुम्ही आधी व्हिडिओ बघितले बघितलेलाच असेल, तो घरभरणीचा व्हिडिओ होता. पण त्याबद्दल बरेच जणांचे कमेंट्स होते, म्हणजे घरभरणीबद्दल नव्हते, पण पूजा तीन दिवस होती, तर त्याबद्दल बरेच कमेंट्स होते की तुम्ही तीन दिवसाची पूजा कशी काय आणि तीन दिवस कशी पूजा केली आणि वास्तुशांतीची पूजा तर एकच दिवस असते. तर अशा बऱ्याच प्रश्न कमेंट्स होत्या. तर सांगा म्हणे त्याबद्दल आम्हाला पण, म्हणजे आम्ही पण घर बांधतोय तर आम्हाला पण करायची आहे, अशा कमेंट्स होत्या. तर त्यावरतीच आज तुम्हाला मी त्याचे उत्तर देईल. म्हणजे बऱ्याच जणांना माहीत पण असेल तीन दिवस कोणती पूजा करतात, पण ज्यांनी मला कमेंट्स केलं तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर ही नवचंडीची पूजा होती आणि ती तीन दिवस आधी अगोदर सुरू होती आणि त्यामुळं मग ती तीन तीन दिवस चालते. तिसऱ्या दिवशी आपली वास्तुशांतीची मेन पूजा असते, त्यामध्ये सत्यनारायणची पण पूजा होती, तर ती पण असते आणि मग घरभरणीचा कार्यक्रम असतो. आणि त्या दिवशी आपल्या मनावर असतं की आपण जागरण गोंधळ ठेवायचा का नाही. तर आम्ही त्या दिवशी आमच्यात म्हणजे बरेच जण घर घरभरणी झाल्याच्या नंतर त्या दिवशी जागरण गोंधळ पण ठेवतात. तर मग आम्ही पण ठेवलं होतं जागरण गोंधळ संध्याकाळचा. तर मग एक कमेंट्स पण आली होती की त्या दिवशी लगेच जागरण नाही ठेवायला पाहिजे की पावन नाही होत असं. तर आमच्यामध्ये बरेच लोक असंच करतात की ज्या दिवशी घरभरणी असेल ना तर त्या दिवशी जागरण गोंधळ पण ठेवतात. आणि आम्ही पण मग तसंच केलं. म्हणजे आमच्या ह्याच्यात तर जागरण गोंधळ करणं करावंच लागतं, घराचं असो किंवा लग्न वगैरे असो, तर आम्ही जागरण गोंधळ वगैरे करूनच टाकतो. म्हणजे लग्न वगैरे असेल तरी पण जागरण गोंधळ करावंच लागतं. तर त्यामुळं आणि मग संध्याकाळी जागरण ठेवलेलं होतं. आणि मग जेजुरीला वगैरे जाऊन पण म्हणजे काहींनी जर नसेल केलं तर तिकडे जाऊन पण थोडंसं करून घेतात. तर आम्ही मग आधी लग्नाच्या वेळेस तर सगळ्यांचे जागरण गोंधळ झालेलेच होते. तर आता घर बांधलं तर मग इकडं जागरण गोंधळ पण ठेवलेलं होतं घरभरणीच्या दिवशी. आणि ती नवचंडीची पूजा असल्यामुळं मग तर ती तीन दिवस चालली. तर गुरूंनी किती दक्षिणा घेतली, म्हणजे त्या त्याची फी किती घेतली, तर ते पण सांगा. विचार बरेच जण विचारत होते आणि बऱ्याच जणांनी कमेंटमध्ये नंबर पण मागितला होता, तर मी त्यांना नंबर पण दिला होता. तर अजून तुम्हाला मी बऱ्याच प्रश्नांचे उत्तर देईल, त्याआधी तुम्ही माझा हा व्हिडिओ बघा पुढचा.
तर इथे माझ्याकडे आहे Mamaearthचं beetroot hydra full moisturiser with beetroot and hyaluronic acid for hydrate pink ग्लोसाठी तुम्ही हे मॉइश्चरायझर यूज करू शकता आणि ते आपल्याला अठ्ठेचाळीस तास हायड्रेशन मिळतं. मेडसेफ आहे, ऑइल फ्री फॉर्म्युला याच्यामध्ये आहे. जर तुम्हाला आपण दुसरं मॉइश्चरायझर यूज केलं ना तर आपली स्किन कशी ऑइली दिसते आणि त्यामुळे चेहरा ग्लो दिसत नाही आणि चेहऱ्यावरचा ग्लो गेल्यामुळे आपली स्किन अशी काळपट वगैरे दिसते. आणि तुम्ही मामाअर्थचं बीटरूट हायड्राफुल मॉइश्चरायझर जर यूज केले ना तर तुम्हाला एक नॅचरल ग्लो भेटेल, चेहऱ्यावरती पिंक ग्लो सुद्धा येईल. आणि जर तुमचा चेहरा काळवंडलेला असेल, चेहऱ्यावरती ग्लो दिसत नसेल तर तो ग्लो सुद्धा याने परत येतो. डर्मॅटॉलॉजी टेस्टेड आहे आणि ऑल स्किन टाईपला सूट होणारा प्रॉडक्ट आहे.
आणि तुम्ही हे ऑल सीझनमध्ये सुद्धा यूज करू शकता. तर इथे माझ्याकडे आहे मामाअर्थचं beetroot gentle face wash with beetroot and hyaluronic acid for hydrate pink ग्लोसाठी use करू शकता. मेड सेफ आहे, सोप फ्री आहे आणि ऑल स्किन टाईपला सूट होणारं प्रॉडक्ट आहे. तर ह्या फेस वॉशने चेहरा एकदम चमकदार होतो, चेहऱ्यावरती तेज येते आणि चेहऱ्यावरती एक पिंक ग्लो सुद्धा आपल्याला भेटत असतो आणि चेहरा आतून क्लीन होतो. म्हणजे जर पिंपल्स वगैरे येत असेल तर आपला चेहरा क्लीन होत नाही, ऑइल साचून चेहऱ्यावरती पिंपल्स येत असतात, तर याने स्किन एकदम क्लीन होते, चेहऱ्यावरती पिंपल्स वगैरे येत नाही आणि एक नॅचरल ग्लो सुद्धा आपल्याला भेटतो. तर त्यासाठी तुम्ही हा फेस वॉश यूज करू शकता. आणि जर तुम्हाला हे खरेदी करायचं असेल ना तर याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली राहील आणि त्यावरती वीस टक्क्यांची सूट जर मिळवायची असेल तर तुम्ही तिथे माझा कोड सुद्धा यूज करू शकता, अश्विनी दोन हजार चोवीस. हा कोड यूज केल्याच्या नंतर तुम्हाला वीस टक्क्यांची सूट त्यावरती भेटेल. तसेच हे प्रॉडक्ट तुम्हाला Amazon, Nykaa, Flipkart, Purple यावरती सुद्धा अवेलेबल राहील आणि मामाअर्थच्या वेबसाईटवरती सुद्धा अवेलेबल राहील आणि तसेच आपल्या जवळच्या स्टोअरमध्ये सुद्धा आता हे उपलब्ध आहे. चेहरा चांगला चमकदार होण्यासाठी तुम्ही हा फेस वॉश आणि मॉइश्चरायझर यूज करू शकता. त्याने चेहरा तुमचा चमकदार होईल, तेजस्वी होईल आणि चेहऱ्यावरचे जे पिंपल्स, डाग वगैरे असतील ते सुद्धा रिमूव्ह व्हायला मदत होईल आणि चेहऱ्याची जी स्किन आहे ना ती एकदम मुलायम होते, एकदम तेजस्वी टवटवीतपणा आपल्या चेहऱ्यावरती येतो आणि चेहऱ्यावरती एक उजळपणा येतो, ताजंतवाना आपला चेहरा दिसायला लागतो आणि चेहरा सुद्धा एकदम फ्रेश वाटतो. तसेच मामाअर्थ हे प्लास्टिक पॉझिटिव्ह असून इंडियन ब्रँड सुद्धा आहे आणि मामाअर्थचे सगळे प्रॉडक्ट हे केमिकल विरहित सुद्धा असतात. आपला फीडबॅक सुद्धा विचारत असतात, त्यांनी आपला फीडबॅक विचारून मामाअर्थचा जो ऑनियन शॅम्पू आहे ना त्यावर त्यामध्ये अजून इम्प्रूव्ह केलेला आहे. तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही खरेदी करू शकता.
आणि त्यानंतर एक कमेंट्स होती की मग एवढे सगळे पूजाला का बसले? तर एवढे सगळे म्हणजे तर गुरूंनी सांगितलं होतं की पाच जोड्या कंपल्सरी पाहिजे असतात पूजेला बसण्यासाठी. तर मग सगळे पाच जोड्या आम्ही बसलेलो होतो, तर त्यामुळं आणि म्हणजे पाच जोड्या बस याच्या जास्त याच्यापेक्षा जास्त बसल्या तरी पण चालतात, पण पाच कंपल्सरी पाहिजे असतात त्या पूजेसाठी. तर मग गुरूंनी सांगितलं तसं आम्ही सगळे पूजेला बसलो होतो. तसं पण मला विरामुळे इतकं काही पॉसिबल झालं नसतं म्हणजे पूजेला बसण्यासाठी, तरी पण मी दोन दिवस ॲडजस्ट केलं आणि तिसऱ्या दिवशी मग मी घरभरणीच्या दिवशी पूजेला नव्हते बसले. त्यामध्ये सत्यनारायणची पूजा वगैरे पण होती, तर लास्ट डे मला पॉसिबल नाही झालं, कारण की मग दोन दिवस विराने बरंचसं म्हणजे पूजेला बराच वेळ जात असतो, तर त्यामुळं मग नाहीच पॉसिबल होत लहान बाळ असल्यामुळं. तर मग ते गुरूंनी सांगितलं तसं एवढ्या जोड्या बसायचं, तर त्यामुळे ते द तेवढ्या जोड्या बसल्या होत्या. आणि ही पूजा वास्तुशांतीची मोठी केलेली चांगली असते, तर त्यासाठी ही पूजा आपण आपल्या याच्यानुसार असते, आपल्याला कोणती पूजा वगैरे करायची, तर हीच शक्यतो केलेली चांगली असते. तर त्यामुळं मग ती ही पूजा केली आणि मुहूर्त पण त्या दिवशी चांगला होता, तर गोकुळाष्टमी पण होती, तर ते तिन्ही पण दिवस चांगले होते.
आणि मग असे तीन दिवस पूजेत गेले. आणि ती गुरूंनी किती फी घेतली होती तर आता जिकडं तिकडं वेगवेगळी दक्षिणा असू शकते आणि ज्याच्या त्याच्यानुसार वेगवेगळी असू शकते. तर आमच्याकडं त्यांनी बावीस हजार मागितले होते, तर मग आम्ही त्यांना तेवढी दक्षिणा दिली होती, म्हणजे पूजेची तेवढे हे, तसे बाकीचे मग एक्स्ट्रा ह्याच्यानुसार. आणि बाकीचं ते फुलं वगैरे ते सगळं आपल्याकडं जास्त साहित्य वगैरे आणायचं. तर मग आता ही फी ज्याची त्याची वेगवेगळी असू शकते, पण आम्ही जेवढी दिली ना ती याच्यामध्ये सांगते, कारण की प्रत्येकाचे वेगवेगळे असू शकतात. किंवा आता कोणी जर त्यांना मागितले ह्या पूजेसाठी तर मग जर बाहेर जायचं असेल, बाहेर गावची जर करायचं असेल तर त्यानुसार त्यांची फी असू शकते, पूजेच्या याच्यानुसार असू शकते. तर त्यानुसार आम मी आम्ही जेवढी दिली तेवढी मग सांगितली तुम्हाला. आणि जागरण गोंधळ सेपरेट असतं आपलं, ते काही ह्या पूजेमध्ये नसतं, ते पण सेपरेट त्याचं असतं सगळं. तर अशी तीन दिवसाची पूजा होती. तर बऱ्याच जणांना असं वाटलं की घरभर वास्तुशांती एकच दिवसाची असते तर तीन दिवस कसं, तर ती तीन दिवसाचीच पूजा असते नवचंडीची. तर त्यामध्ये मग ही सगळी मोठी पूजा होऊन जाते. तर आपल्याला दोष वगैरे काही म्हणजे असं घरा घर बांधल्याच्या नंतर बरंच असं ही पूजा केली ना तर दोष वगैरे काही राहत नाही आणि चांगलं पण असते घरात होम केलेला. तर असं ठरवून काही काही लोकं होम करतात असं मोठा, तर चांगला असतो. तर त्यामुळं मग तेवढी मोठी पूजा वगैरे करून घेतली. आणि साहजिक आता आपण घरासाठी एवढा खर्च करतो तर मग पूजेसाठी आपण तेवढा खर्च करू शकतो, कारण की मग आपल्याला एवढं काहींचं कसं होतं, नवीन घर आपण बांधतो आणि तुम्ही एक रील्स पण बघितला होता की आपण हे जे घरामध्ये सामान आणतो तर फर्निचर वापरतो तर ते कुठून कुठून ते लाकडं आलेलं असतात, कोणत्या झाडाचं त्याच्याखाली कधी काय घडलेलं असतं, ते सगळं आपल्या घरात येतात, कुठून मटेरियल आलेलं असतं, आपण हे सगळं कुठून गोळा करतो हे सगळं सामान. तर तो दोष आपल्याला लागू नये किंवा ह्या जागेवरती आधी काही घडलेलं असू शकतं तर तो दोष आपल्याला लागू नये. घर बांधताना कीड किडे मकोडे यांचं हे झालेलं असतं तर सगळ्यांचा दोष आपल्याला लागू नये म्हणून अशी मोठी पूजा केलेली असते, चांगली असते. तर त्यासाठी मग एवढी मोठी पूजा आम्ही करून घेतली. तर जर तुम्ही हा घरभरणीचा व्हिडिओ बघितला नसेल किंवा तीन दिवसाच्या पूजेचे, तर सगळं काही मी शूट करून नव्हतं टाकलं पूजेचं, थोडं थोडं टाकलं. तर पूजा बरंच मोठी होती, पण थोडासा तुम्हाला मी असा पं वीस पंचवीस मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. तर पूर्ण पूजा मी काही अपलोड केली नाही, कारण की ती पूर्ण दिवसभराची पूजा होती तीन दिवसाची. तर मग चला, तुम्ही जर तो व्हिडिओ नसेल बघितला तर बघा, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, पूजेचा लॉगचा पण. आणि हा घरभरणीचा होता. आणि वीरा त्या दिवशी कपडे घालण्यासाठी खूप नाटकं करायची, कारण की तिला असं वेगळे वेगळे कपडे तिच्या पसंतीचे चॉईसचेच पाहिजे असतात. त्या दिवशी तिने नक्की तीन चार ड्रेस बदलायला लावले, तिला नाही आवडले तर मग ती क तिला कम्फर्टेबल नाही वाटत दिवसभर. आणि मिस्टरांचं चाललं होतं की तिला असे नवीनच कपडे घाल म्हणून. आणि तिला असं कसं सिम्पल ड्रेस असे न टोचणारे, लहान मुलांना साहजिकच ते झोपून असतात, मग त्यांना सिम्पल ड्रेस न टोचणारे वगैरे कम्फर्टेबल वाटत असतात. आणि आपण वेगळं काही घालायला गेलो की मग त्यांची चिडचिड होते. आणि विराट आता अशी नवीन ड्रेस घालून द्यायला खूपच चिडचिड करते. तर त्यामुळं मग ती व आणि जास्त पब्लिक पण दिसल्यावरती मग लहान मुलांना थोडंसं अनकम्फर्टेबल होत असतं. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करतच असतात तुम्ही, तर त्याबद्दल मी तुमची खूपच आभारी आहे. Thank you.